मान तालुक्यात सध्या पाण्यामुळे ठिकठिकाणी दुष्काळाची परिस्थिती जाणवत आहे. पाण्याचा टँकर वेळेत येत नसल्याने लोकांचे पाण्यामुळे प्रचंड हाल होत आहेत. गुराढोरांची परिस्थिती तर अत्यंत वाईट झाली आहे. पाणी नसल्यामुळे शेतकऱ्यांनी येईल त्या किमतीला जनावरं विकण्यास सुरुवात केली आहे. अशा परिस्थितीत मान तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते शेखर गोरे यांनी मागेल त्यांना मोफत पाणी पुरवठा करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे लोकांची तारांबळ कमी होण्यास मदत होऊ लागली आहे. पाहुयात या.
नमस्कार, माझं नाव विके हनुमंतराव खुसपे, राहणार वावर हिरेकर. आज आमच्या ठिकाणी वावर हिरे गावात पाण्याचा दुष्काळ पूर्णपणे पडलेला आहे. तरी आमच्या गावामध्ये शेखरभाऊ गोरे यांचा टँकर गेल्या आठवड्यापूर्वी आलेला आहे. काय तरी त्या टायमिंगला माणसाला सर्वात जास्त महत्वाचं म्हणजे पाण्याची गरज आहे. तरी आम्ही पाण्यासाठी शेखरभाऊ गोरे यांच्या नावानं आरडाओरडा केलेला आहे. काय आणि तो व्यक्ती खरंच शेखरभाऊ गोरे म्हणजे माण खटाव तालुक्यातील दुष्काळी जनतेसाठी एक किंगमेकर म्हणून हुकमी एक्का असं आम्ही मानलं जातो आणि मानतोही त्यांना. आणि
माझं नाव कुसुम रोमन. मला चालता येत नाही, मला च- पाण्याला बाहेर जायला येत नाही, तर मला भाऊच्या टँकर आल्यानंतर मला पाणी मिळतं आणि मी इथं हक हक्कानं चार भांडी भरून घेते.
किती वर्षापासून भाऊचा टँकर येतो तुम्हाला काय?
बारा तेरा वर्ष झाला मला पाणी येतं इथं म्हणजे दारात, आणि आम्हाला जवळ वेळ पडेल तर आम्ही घेतो त्यांच्याकडून.
हम्म. हम्म, पाऊस नाही का पडत तुमच्या भागात?
पाऊस नाही ना, पाऊस यंदा पडला नाही. भरपूर पाऊस असला म्हणजे पाणी भरपूर असतं, आता नाही.
हम्म, हम्म.
मग आता यंदा दुष्काळ पडल्यासारखं झालंय आम्हाला.
भाऊ बद्दल काय सांगताल? भाऊ तुम्हाला सहकार्य करतात.
भाव आम्हाला सहकार्य चांगलं करतात आणि भाऊचा आम्हाला आधार वाटतोय, कारण आमची परिस्थिती अशी आहे की मला चालता येत नाही, मी कुठे जाऊ शकत नाही.
बर, पाण्या जर भाऊचा टँकर नाही आला तर काय तुमचे हाल वगैरे कसे होते?
मी दहा पाच रुपये देऊन एखादं कॅन पोरांच्याकडनं विकत घेते.
ती तर मिळतं का वेळेवर?
आणि कसं तरी मग आणायचं गोड बोलून पोरांच्याकडं कोणाकडं असं.
विकत घ्यायला लागतं.
गाडगे, आम्हाला पाण्याची खूप अ, गरज आहे आणि यंदा काही पाऊस भरपूर नाही, पाऊस अ, कमीच पडलेला आहे, त्यामुळे पाण्याचा दुष्काळच आहे. तर अ, आम्हाला भरपूर मदत होती शेखर भाऊंच्याकडून. पाणी आम्हाला वेळोवेळी दारात भेटतंय आणि थोडं भेटलं आणि लय भेटलं, आमच्या वेळेला भेटतं, ह्याला आम्ही महत्त्व मानतो.
किती वर्षापासून तुमच्या टँकर येतो काय?
आ, बरेच दिवसापासून टँकर येतो, दोन हजार बारा तेरापासून पा- येतो.
हम्म.
आणि वेळ प्रसंगाला आम्ही जरी घाडगे साहेबांना सांगितलं आम्हाला पाण्याची लय गरज आहे, तरी सुद्धा ते टँकर भाऊंच्याकडून मागून घेतात आणि देतात बरं का. सो सगळ्यांची गरज भागवत येतं.
माझं नाव बायडाबाय आहे, कोळेवाडी गाव. आम्हाला भाऊ पाण्याचे भरपूर मदत करतात. पाणी मागेल तेव्हा आम्हाला आमच्या घरी आणून टँकरचं पाणी आम्हाला मिळतं. आणि भाऊ भरपूर म्हणजे गावासाठी भरपूर काय काय कामं करतात, कधी हे करत नाहीत. पाणी नसेल त्यावेळेला टँकर मागवला ना, आम्हाला पाणी नाही म्हणलं की पाणी आमच्या घरी पोचवतं. आम्हाला भाऊंच्याबद्दल भरपूर अ, अभिमान आहे.
माझं नाव किसन रोमन, राहणार आहे कोळेवाडीचा. शेखरभाऊंचं आमच्या गावाला खूप खूप अ, उपकार आहेत त्यांचे आणि त्यांनी गेले कित्येक वर्ष झाले या पाणी टंचाई गावाला भरपूर मदत केलेली आहे त्यांनी. खास करून घरपोच सेवा पाण्याची त्यांनी केलेली आहे. भाऊनी भाऊंचे खूपच उपकार आहेत आमच्यावरती.
रमण, माझं गाव कोळेवाडी आणि राहायला मी मुंबईला राहतो. कारण की गावात काहीच नाही, म्हणजे पाणी वगैरे ट- टं- टंचाई असल्यामुळे आम्ही मुंबईला गेलोय आणि ते गावाला आता आजी बाबा असल्यामुळे त्यांना पाण्याची खूप गरज ला भासते आणि अ, ती गरज शेखर भाऊ यांच्यातर्फे म्हणजे पूर्ण केली जाते. आता गावात शक्यतो आता मी बघतो, जेव्हापासून मी जेव्हापासून मला कळायला लागलं तेव्हापासून गावात शेखर भाऊंचेच टँकर चालू आहेत आणि आम्हाला घरपोच सेवा म्हणजे आता इथेच बरोबर आम्हाला दार बरोबर त्यांच्यातर्फे पाणी मिळते.
नमस्कार, मी प्रकाश जायकर, कोळेवाडीचा रहिवासी आहे. अ, तर अ, हा जो टँकर तुम्हाला दिसतोय इकडं, हा जो टँकर दिसतोय तुम्हाला इकडं, हा शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानच्या मार्फत अ, गेले बारा ते पंधरा वर्ष झाला येतोय आणि त्यामुळं जनतेची, म्हणजे माझ्या कोळेवाडीच्या जनतेची तर तहान अ, भागली जाते एकंदरीत. आणि ही व्यक्ती अ, शेखरभाऊ गोरे अशी व्यक्ती आहे की तिला कुठलंही पद नाहीये, आमदार नाहीये, खासदार नाहीये, कुठलंच काही नाहीये. ते आपली पदरमोड करून ह्या जनतेची ताण भागवण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यात अ, जनता पण सुखी आहे.
भरपूर आहे आणि ती राहणार. आणि आमच्यासारखे कार्यकर्ते शेखरभाऊंसाठी कोणत्याही पद्धतीत कोणत्याही थराला जाऊ शकतो आम्ही शेखरभाऊंसाठी, एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि जनतेला एकच हात जोडून विनंती आहे आमची की शेखरभाऊंसाठी एक वेळ संपूर्ण सर्व जनतेनं एक वेळ अवश्य झटावं आणि एक वेळ भाऊंना निवडून विधानसभेत आणावं, एवढीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
आपल्याशी थेट संवाद साधणाऱ्या महासंवाद या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.